Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार, थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
जे केशव उपाध्याय भारतीय जनता पार्टीचे म्हणतात ना, 63 कोटी रुपये उद्धव साहेब दसरा मेळाव्याला खर्च करतात, त्यांना हे दाखवा का निष्ठावंत शिवसैनिक स्वतःची भाकरी घेऊन या ठिकाणी हजर झालाय. त्या स्वतःच्या स्वतःच्या पैसे खर्च करून या ठिकाणी हजर झालाय. स्वतःची या ठिकाणी स्वतःची भाकरी भाकरी घेऊन शिवसैनिक हा साहेबांचा विचार या ठिकाणी ऐकणार आहे.
कुठून आलेला आहात तुम्ही सगळे?
आम्ही छत्रपती संभाजी महाराज जन्मस्थळ पुरंदर तालुक्यातून आलेलो आहे.
पुण्याहून सगळे?
हो, पुण्यावरून.
काय वाटतं, आता एवढा पाऊस बिऊस पडला तर बसून राहणार?
बसून राहणार. शिवसैनिकांना पावसाची
काय वाटतं इथे तुम्हाला, वाटतं का शिंदेने जसं आझाद मैदानात ना तिकडे
कोण शिंदे? शिंदे ओळखत नाही. आज तिसरं वर्ष आहे शिंदेचं. शिंदेने कुठेतरी बोळामध्ये मेळावा घेतलेला आहे. हा उद्धव साहेबांचा निष्ठावंतांचा मेळावा आहे. सर्व महाराष्ट्र नाही, सर्व देश बघत आहे की शिवाजी पार्कावरती पूर्ण चिखल असून सुद्धा हे शिवसेना शिवसैनिक पूर्ण जोशामध्ये उद्धव साहेब ठाकरे यांचा विचार ऐकण्यासाठी इथं आलेला आहे.
तुम्हाला नाही वाटत त्यांनी आझाद मैदानात ना तिकडे गोरेगावला नेला, तसं इकडनं पण दुसरीकडे नेता आला?
नाही नेणार, कारण एक नेता एक परंपरेचा आणि तेच मैदान, तोच मेळावा इथे आहे. त्याच्यामुळं दुसरीकडे जाणार नाही येतो मेळावा.
कुठून आलात?
आम्ही इगतपुरी.
इगतपुरी?
हो.
एवढा लांबचा प्रवास?
आम्ही साहेबांचे विचार ऐकण्यासाठी प्रत्येक वर्षी या ठिकाणी येतो आणि साहेब जे दसऱ्याच्या दिवशी आम्हाला जे विचार देतात ते संपूर्ण विचार आम्ही वर्षभर साहेबांचा आदेश पाळतो. हो.
तर पाऊस पडला तरी काय?
आम्ही हलणार आहे. किती पाऊस पडला तरी आम्ही हलणार नाही. आम्ही निष्ठावंत शिवसैनिक आहोत. कारण भारतीय जनता पार्टीचे जे प्रवक्ते आहेत त्यांनी सांगितलं की जे काही इतर जिल्ह्यांमध्ये जे काही शेतकऱ्यांची नुकसान झाली त्याच्यासाठी उद्धव साहेबांनी दसरा मेळावा कॅन्सल करून त्या ठिकाणी मदत करावी. परंतु हा निष्ठावंताचा मेळावा आहे आणि जो गद्दारांचा मेळावा आहे तो नेस्को मध्ये आहे, तो सावली खाली आहे. हा आमचा भर पावसामध्ये मेळावा आहे. हो.
पाऊस पडला तरी?
आम्ही पाऊस पडला तरी आम्ही कोणी हलणार नाही. किती पाऊस पडला तरी आम्ही साहेबांचे विचार ऐकणार.
कुठून आलात? कुठून आलात?
वाशिम.
वाशिम? एवढा लांब?
हो, एवढ्या लांबचा काय, दरवर्षी येतो आम्ही इथं. हे निष्ठावंताचा मेळावा आहे, हे गद्दाराचा मेळावा नाही. ते गद्दार मैदान सोडून पळाले. आज आम्ही निष्ठावंत वाघ उद्धवसाहेब ठाकरे यांच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे उभे आहोत. हे मैदान अर्ध्या घंट्यात असं गच्च होणार आहे. आम्हाला पावसाची पर्वा नाहीये, आम्हाला पाण्याची पर्वा नाही, चिखलाची पर्वा नाहीये. आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीमागे खंबीरपणे आहोत.
काय जेवण घेऊन आलाय?
जे जे केशव उपाध्याय भारतीय जनता पार्टीचे म्हणतात ना, 63 कोटी रुपये उद्धव साहेब दसरा मेळाव्याला खर्च करतात, त्यांना हे दाखवा का निष्ठावंत शिवसैनिक स्वतःची भाकरी घेऊन या ठिकाणी हजर झालाय. त्या स्वतःच्या स्वतःच्या पैसे खर्च करून या ठिकाणी हजर झालाय. स्वतःची या ठिकाणी स्वतःची भाकरी भाकरी घेऊन शिवसैनिक हा साहेबांचा विचार या ठिकाणी ऐकणार आहे.
कुठून आहे? अच्छा, हे ट्रेनने आलेले आहेत, विदर्भ एक्सप्रेस.
ट्रेन आलेलं आहे. एवढे पैसे फक्त निष्ठावंत शिवसैनिक खर्च करू शकते. त्या गद्दारांना माहित आहे की आपल्या सोबत या दसरा मेळाव्याला कोणी येणार नाही, म्हणून त्यांनी मैदान सोडलं, आझाद मैदान, आणि नेस्को सेंटर मध्ये ठेवला. आणि येणाऱ्या पुढच्या वर्षी.
पैशाने आलेलं आहे. आम्ही स्वतःच्या पैशाने आलेला आहे. हे बघा बघा बघा, हे स्वतःच्या पैशाने आलेलं आहे. उद्धव साहेब बाला.
कुठून आलात? कुठून आलात?
आम्ही ठाणा जिल्ह्याच्या ह्याच्यातनं आलेले आहे, खेड्यातनं आलेलो आहे.
ठाण्यात आलात?
हा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं भाषण ऐकासाठी दरवर्षी येतो मी. आज मला 48 वर्षे झाली.
48 वर्ष येत आहे मेळाव्याला.
नाही, बाळासाहेब ठाकरे होते तेव्हा बी येतो, आता बी येतो. किती वर्षापासून कुठं बी असो मीटिंग बाळासाहेब ठाकरेंची, तेव्हापासून मी जातोय तिकडे इकडे सगळीकडे. हे पैसे आम्ही खर्च करून येतो.
बेसिकली याला बॅकग्राऊंड अशी आहे की केशव उपाध्याय जे भाजपचे प्रवक्ते आहेत त्यांनी हा आरोप केलेला होता की उद्धव ठाकरेंच्या मेळाव्यासाठी 63 कोटींचा खर्च येतो, म्हणून ते इथे दाखवत आहेत की आम्ही आमचं घरचं जेवण आणि आपल्या ट्रेनच्या प्रवासातनं आलेले आहेत. हे पण इथे दाखवत आहेत, हे पण सोलापूरहून आलेले आहेत. सोलापूर ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस असं त्यांचं हे ट्रेनचं तिकीट आहे, ज्याचं किंमत फक्त 170 रुपये आहे. तुम्ही काय काय बोर्ड आणलेलं आहे, काय लिहिलेलं आहे?
दोन राजसाहेब आणि उद्धव साहेब एकत्र येऊन मराठी अस्मितेसाठी, मराठी माणसासाठी आणि प्रखर हिंदुत्वासाठी, महाराष्ट्रासाठी दोघांनी एकत्र येऊन या महाराष्ट्रासह मुंबई महानगरपालिका काबीज केली पाहिजे, याच्यासाठी मॅडम आम्ही इथं आलेलो आहोत.
लातूरवरून आलात तुम्ही? लातूर
हो.
मग तिकडे तर पावसाची परिस्थिती, एवढा पूर स्थिती आली आहे.
पावसाची परिस्थिती जरी असली तरी उद्धव साहेबांनी सांगितलं होतं, उद्धव साहेबांनी मराठवाडा दौरा केला होता. त्या दौऱ्यामध्ये त्यांनी प्रत्यक्ष लोकांसमोर जाऊन त्यांना मानसिक आधार दिला, त्यांना लढण्याची ताकद दिली.
मानसिक नाही तर आर्थिक सुद्धा आधार दिलेला आहे मॅडम.
ऐका ना, विषय असा असतो, एखाद्या कोट्यावधी टेंडर मधून SRA मधून कमवलेला पैसा घ्यायचा आणि मराठवाड्यात जाऊन वाटायचा आणि चमचोगिरी करायची, असा धंदा उद्धव साहेबांनी नाही केला.
पण शिंदेंनी त्यांच्या मराठवाड्यातल्या सैनिकांना असं सांगितलं की तुम्ही तिथे थांबा शेतकऱ्यांच्या बांधावर, तुम्हाला तसं सांगितलं नाही ठाकरे?
विषय असा आहे मॅडम, शिवाजी पार्क हा शिवसेनेचा पारंपरिक दसरा मेळावा असतो. जसं पंढरपूरचा वारकरी पंढरीला जातो तसा शिवसैनिक दसरा मेळाव्याला इथे येतो. गद्दारांना ना परंपरा आहे, ना त्यांना कोणता जाणीव आहे, ना अस्तित्व आहे. त्यांना रोज दरवर्षी एक मैदान बदलतात. आज तर पाऊस पडला, तेवढेच पैसे वाचतील ना. त्या पैसे भ्रष्टाचारातून कमवलेला पैसा आहे, तो पैसा वाचवण्यासाठी त्यांनी आपलं मैदान पण बदललं आणि त्या नेस्को सेंटरमध्ये बंद खोलीमध्ये शिवसेनेचा दसरा मेळावा घेतात. असा दसरा मेळावा असतो का? दसरा मेळावा हा परंपरागत आहे, तो परंपरेप्रमाणेच पार पडणार. राहिला प्रश्न शेतकऱ्यांचा मदत करण्याचा, शेतकऱ्याला मदत करण्यासाठी प्रदर्शनाची गरज नसते. ओमराजे निंबाळकर असतील, बंडू जाधव असतील, मराठवाड्यातले कैलास पाटील असतील, आणि ग्राउंडवर जाऊन मदत केलेली आहे. त्यामुळं दिखावा करणं हे शिवसेनेच्या संस्कृतीत बसत नाही. प्रत्येक गोष्टीला ॲडव्हर्टाईज.
दादांना पुढे होते, दादांना पुढे होते. कुठून आलाय तुम्ही?
साहेब, लातूर जिल्ह्यातून सुरानपाळ तालुका. साहेब पहिल्या मुख्यमंत्री झाले त्यावेळी शेतकऱ्याला सरसकट 2 लाख रुपये कर्जमाफी केले. हे 5 वर्षे झालं सत्तेत बसलेले आहेत टरबुजासारखे गद्दार, यांच्या आणखी काही व्हायना गेले आणि बांधावर येतात आणि बघून चालल्यात आणि गाडीत परत फिरून राहिल्यात.
तुम्ही तिकडे शेतकऱ्यांच्या बांधावर नाही गेलात, तुम्ही सगळे शिवसैनिक.
शिवसैनिक आम्ही बांधावर होतो. उद्धव साहेबाच्या लातूर रेल्वे स्टेशनला उतरल्यावर साहेबासोबत मी होतो. साहेब प्रत्येक बांधावर जाऊन शेतकऱ्याची माफी बघितली.
ते तुमच्या साहेबांनी केलं, साहेब गेल्यानंतर तुम्ही गेलात की नाही?
उद्धव साहेब
साहेबांनी केलं तुमच्या, पण साहेब गेल्यानंतर शिवसैनिक आहेत की नाही बांधावर?
शिवसैनिक आहेत, शिवसैनिक पूर्ण आहेत. प्रत्येक शिवसैनिक पूर्ण बांधावर जाऊन मदत करायला तयार चालू आहेत प्रत्येक शिवसैनिक.
मला फक्त आता दुसरीकडे जायचं आहे, फक्त तत्पूर्वी हा बोर्ड सुद्धा वाचून दाखवायचा आहे. याच्यावर त्यांनी लिहिलेलं आहे की शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न साकार करूया, उद्धव राज यांना साथ देऊया, असा त्याच्यावर फलकावर मेसेज लिहिण्यात आलेला आहे. आणि आपण आता थोडं मागे जाऊन एक थोडं या साईडला या, दुसरीकडे जाऊन आपण तिथल्या शिवसैनिकांशी बोलण्याचा प्रयत्न करूया. मला फक्त तत्पूर्वी हे दाखवायचं आहे की इथली परिस्थिती काय आहे. माझ्या खाली जर तुम्ही पाहिलात तर हे अशा पद्धतीने चिखलाचं सगळं साम्राज्य आहे. याच सगळ्या चिखलामध्ये तरी सुद्धा हे शिवसैनिक आलेले आहेत. तरी सुद्धा त्यांचं असं म्हणणं आहे की पाऊस पडला तरी चालेल, कितीही चिखल झाला तरी चालेल, तरी सुद्धा आम्ही येणार. मंचावर आता शिवसेनेचे काही नेते आलेले आहेत. हर्षल प्रधान असतील जे उद्धव ठाकरेंसोबत असतात, त्यांचं मीडियाचं सगळं कामकाज पाहतात. अनिल देसाई असतील, प्रियांका चतुर्वेदी आलेले आहेत त्यांच्या खासदार. आपल्यासोबत पुन्हा एकदा हर्षदा आपली सहकारी जोडली गेलेली आहे. इथेही सगळी परिस्थिती आहे हर्षदा, चिखल असू दे, पाऊस असू दे, शिवसैनिक ठाम आहेत ठाकरेंची सभा ऐकण्यासाठी.